नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. प्रचंड प्रमाणात सोयाबीनचे नुकसान झाले आहे. लातूर सोयाबीन मार्केट असेल, अकोला सोयाबीन मार्केट असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर परतूर असेल, अकोला असेल, हिंगोली असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे चला तर जाणून घेऊया. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे तो बाभुळगाव या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, शेहेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे सरासरी महाराष्ट्रातील दर चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के क्षेत्रफळावरती सोयाबीनला फटका बसलेला आहे. चला तर जाणून घेऊया कसा सोयाबीनचा बाजारभावाचा ट्रेडिंग असणार आहे. सरासरी दर जर आत्ताचा चाळीस सेहेचाळीस रुपये जरी असला तरी येत्या काही दिवसामध्ये पन्नास रुपये पार करणार सोयाबीन, यात काही शंका नाही. महाराष्ट्रामधील आजचा महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने आहे याविषयीची माहिती जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अहमदपूर मार्केट, तीनशे क्विंटल सोयाबीन आवक आलेले आहे. चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर सोयाबीन मार्केट. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस रुपये अहमदपूर या ठिकाणी आजचा soybean market latest update rate. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती सोयाबीन मार्केट, पाचशे शहात्तर क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती या ठिकाणी. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट सात रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच कारंजा मार्केट तीनशे बावन्न क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन सरासरी दर चाळीस ते त्रेचाळीस रुपये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे. लातूर मार्केट चौतीसशे बारा क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाभुळगाव दीडशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाभुळगाव शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपये आपल्याला बाभुळगाव या ठिकाणची टॉप क्वालिटी सोयाबीनचा मार्केट रेट आहे. सर्वाधिक बाजारभाव आज महाराष्ट्रामध्ये बाभुळगाव या ठिकाणी होता. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगाव म्हसावद तीन हजार सातशे, माजलगाव चार दोनशे पंच्याहत्तर, राहुरी वांबोरी चार दोनशे, तुळजापूर चार तीनशे, जळगाव चार हजार, मेहकर चार चारशे, लातूर चार तीनशे सहासष्ट, अकोला चार तीनशे, मालेगाव चार पाचशे, चिखली चार दोनशे, वाशिम मानसिंग चार दोनशे, मूर्तिजापूर चार तीनशे चाळीस, अहमदपूर चार चारशे पस्तीस रुपये, उमरगा चार हजार ऐंशी, सिंदखेड राजा चार तीनशे, बाभुळगाव चार हजार सहाशे रुपये, नेर सनोपंत चार हजार चारशे रुपये. अशा पद्धतीने आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट होता. सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू.